मराठवाड्याला हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी एक तरुणी उपोषणाला बसली आहे. तिचा आज 13वा दिवस आहे. याची सरकारने दखल घेतलेली आहे. काल येथील शिष्टमंडळ हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलं होतं. नेमक्या चर्चा काय झाली आहे, सरकारचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत शिष्टमंडळातील काही पदाधिकारी आहेत. काल तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते, काय चर्चा झाली मुख्यमंत्र्यांची, काय बोलले तुम्ही?
मुख्यमंत्र्याला प्रामुख्यानं ज्या आमच्या तीन मागण्या आहेत की मराठवाड्यात हैदराबाद गॅझेटियर लागू करून त्यान्वये कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, त्याचबरोबर कष्टकरी शेतकरी शेतमजूर यांच्या मुलांचं शिक्षण मोफत करण्यात यावं आणि जे EWS आरक्षण आहे ते पूर्ववत करावं, कारण त्यामुळं जे मराठा समाजातील तरुणांच्या ज्या नोकऱ्या ज्यांना लागणार होत्या पण त्यापासून ते वंचित राहिले. तर या तिन्ही विषयाला अनुषंगानं चर्चा झाली. एक तास जवळपास आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, त्याचबरोबर दीपक केसरकर साहेब होते शिक्षणमंत्री, तर त्यांच्यासोबत चर्चा करत असताना त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या बाबतीत सकारात्मकता दाखवलेली आहे चर्चेतनं, की सरकार सकारात्मक आहे असं माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्हाला तिथं सांगितलं आहे. आम्ही लवकरच काय तो निर्णय घेऊ, पण लेखी असं काही त्यांनी आश्वस्त केलं नाही. त्यांनी आम्हाला आजचा दिवसाचा वेळ मागितला आहे. उद्या सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब आणि त्याबरोबर पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ ते इथे ताईसोबत आणि आपल्यासोबत चर्चा करण्यास पाठवणार आहेत. त्यान्वये ते काहीतरी धोरणात्मक निर्णय घेतील का वगैरे हे पण आम्हाला बघणं अपेक्षित आहे. पण अजून त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात काही आश्वस्त केलं नाही आणि निर्णयात ते असं पोहोचावं अशी कोणती त्यांनी भूमिका घेतली नाही. ते उद्या येऊन त्यांची संपूर्ण भूमिका घेणार आहेत. पण आम्ही सकारात्मक आहोत आणि नक्कीच तुमच्या ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करू अशी एक काय म्हणतात बोलण्यातनं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. फक्त
उपोषणकर्त्या रुपालीताईसुद्धा आपल्यासोबत आहेत. उद्या शिष्टमंडळ तुम्हाला भेटायला येणार आहे. काय तुमचं मत आहे? उद्या शिष्टमंडळ येत आहे, सरकारसुद्धा दखल घेत आहे.
आमचं एवढंच मत आहे की येणाऱ्या शिष्टमंडळाकडून, मुख्यमंत्री साहेबांकडून जो 41 वर्षापासून मराठवाड्यातील मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे आमचा, तो त्यांनी फक्त मार्गी लागावा एवढीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मार्गी लागाव्या अशीच आमची मागणी आहे आणि जे शिष्टमंडळ येणार आहे त्याने आम्ही आमच्या मागण्या पूर्ण कराव्या असं त्यांचं मत आहे. राम बुधवंत, NavaRashtra news, Chhatrapati Sambhajinagar.